अधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे जमा खर्च आयुष्याचा या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळा संपन्न नांदेड शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे जमा खर्च आयुष्याचा या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष हे उमरखेड येथील गोपिकाबाई गावंडे महाविद्यालयाचे माजी प्राचार्य विना कदम हे होते हा प्रकाशन सोहळा बँक ऑफ महाराष्ट्र तथा माजी अध्यक्ष मराठवाडा ग्रामीण बँक नांदेडचे माजी उप व्यवस्थापक श्रीधर मुळे यांच्या हस्ते करण्यात आला या प्रकाशन सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून अहमदपूरचे प्रसिद्ध साहित्यिक मोहित कात्री यांच्यासह प्रसिद्ध साहित्यिक आशा पैठणे व शिवाजी आंबुलगेकर हे होते विनीत रवी कडगे उपाध्यक्ष क्रीडाई महाराष्ट्र व इसा प्रकाशन नांदेड हे होते या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी बसवंत घेवारी यांना त्यांचे नातेवाईक मित्रमंडळी त्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या माझ्या आईचा प्रामाणिक अधिकाऱ्याच्या जीवनाचं आत्मचरित्र जे त्यात लिहिले त्याचं उद्घाटन माझ्यासह झालं याचा मला परम आनंद होतो आणि तो आजचा दिवस मी माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचा मानतो बसंत घेवारे हा महाराष्ट्र महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा अधिकारी माझ्या एक काम करणारा आहे आणि त्याच्या प्रामाणिक आयुष्याचे त्यांनी जे काही योग्य रीतीने अथवा ते दिलं त्याचं प्रकाशन मी केलं त्याचा मला फार आनंद मिळाला कारण की एका चांगल्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या कर्तृत्वाचा तो, तो एक आलेख आहे आणि त्या आलेखाचं माझ्या दृष्टिकोनातून फार आनंद साधारण महत्त्व आहे असे जर अधिकारी कुठल्याही संस्थेला जर मिळाले त्या संस्थेचं भलं झालं झाल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला पक्की घातील जेवाले तर माझ्या कामच्या उर्वरित आयुष्यात त्यांच्यातून चांगलं काम होईल अशी मी खात्री बाळगतो कर्म हेच कैलासाला जाण्याचा मार्ग किंवा स्वतःच्या आणि स्वतःची ओळख निर्माण करणारा माणूस ज्यावेळेस आत्मचरित्र घेतो आणि हे आत्मचरित्र इतरांना प्रेरणा देणारं ठरतं असं एक प्रामाणिक आत्मचरित्राचं विमोचन प्रकाशन आज इथे झालं त्याचा पाहुणा म्हणून राहण्याची उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि हे जे आत्मचरित्र आहे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष करावा लागलाय त्या संघर्षातून त्यांचं व्यक्तित्व घडलेलं आहे त्या संघर्षातून ते कसे घडले याचं प्रामाणिक चित्रण त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलेलं आहे आणि सोबतच त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आल्या ते कसे सामोरे गेले हेही लिहिले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे आहे त्याचा उत्सव त्यांनी कसा केलाय आणि त्यानुसार आपलं आयुष्य कसं यशस्वी केलं हे फार प्रामाणिकपणे त्यांनी लिहिलंय आणि हे आत्मचरित्र इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारच आहे आणि सोबतच म्हणजे नवीन लिहिणाऱ्यांना सुद्धा एक नवीन साहित्य आत्मचरित्र कसं लिहावंचं एक उत्तम उदाहरण आहे आणि हे लिहित असताना त्यांना जे सहकार्य केलं आदरणीय डांगेसाठीचा प्रकाशन के मी त्यांचेही मनापासून कौतुक एक सुंदर पुस्तक त्यांनी समोर उपलब्ध करून दिलं आहे आणि ज्यांचे ज्यांचे सहकार्य ह्या पुस्तक प्रकाशनासाठी लाभले त्यांच्याही मनापासून मी कौतुक अभिनंदन करणार आहे त्यांच्या पुढच्या लेखनाच्या प्रवासासाठी मनापासून त्यांना शुभेच्छा देणार आहे जात धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारा श्री बसवंत घेवारे यांचं आत्मचरित्र हे साहित्य क्षेत्रात सोबतच नवीन लिहिणाऱ्यांसाठी एक प्रेरणा स्रोत म्हणून काम करेल अशी मला खात्री आहे त्यांच्या भवितव्यासाठी उज्ज्वल भवितव्यासाठी लेखनासाठी आणि सुदृढ आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो धन्यवाद खर तर ही एक नव्या पिढीच्या दृष्टीनं आणि जुन्या पिढीच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची गोष्ट आहे जुन्या पिढीनं जे ज्या काही यातना सोचल्या ज्या काही संकटाची सामना केला आणि त्यातून यशस्वी होऊन पुढे आले त्यांनी कोणत्या मार्गाचा आणि कोणत्या विचाराचा अवलंब केला होता हे के नव्या पिढीला कळलं पाहिजे यासाठी वसंत घेवारे यांनी लिहिलेली त्यांची आत्मकथा ही प्रेरणादायी आणि प्रेरित ठरणारी आहे की मी जसं मी जीवन जगलो त्या पद्धतीत जगलो तेच मी शब्दामध्ये या ठिकाणी उतरवलेलं आहे आणि मला माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून ते भाव साठवलेले होते ते व्यक्त करण्यात मला संधी मिळाली पुस्तकाच्या रूपाला तर शिक्षकच एवढं आकर्षक आहे नेमकं या पुस्तकामध्ये काय पाहिजे म्हणजे माझ्या आयुष्यात जे काय प्लस मायनस जसं मी बँकर आहे बँकर असल्यामुळे जर नमा नफा आणि तोटा नावे आणि जमा करतो तसंच माझ्या आयुष्यात काय मिळवलं आणि काय गमवलं ते ह्या ठिकाणी मांडलेले मी मुळे आमच्या बँकेची माझे अध्यक्ष त्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं मी खूप भाग्यवान आहे या ठिकाणी मला हे असं सांगायचं की अशा कठीण प्रसंगातून मी जी शून्य होतो शून्यपेक्षा मी मायनस होतो तिथून मी ते शिखरात पोहोचत गेलेलो आहे मला एवढं सांगायचं की जे प्रत्येकाला असे प्रसंग माझं आयुष्य असं आहे असं प्रत्येकाच्या आयुष्यात असे कठीण प्रसंग येतात पण आपलं जर ध्येय तर आपण प्रयत्न जर केले आपण कुठल्याही प्रकारच्या मार्ग निश्चित गाठू शकतो मला खूप खूप आनंद झालेला आहे अगदी हृदय भरून आलेला आहे कारण एवढा जनसमूह समुदाय आणि तो पण सगळी आत्मीयतेने आलेली सगळी माणसं होती त्यामुळे मला खूप खूप आनंद झालेला आहे जास्तीत जास्त त्यांना त्या ते पुस्तक लिहिण्यासाठी म्हणजे वेळ मिळावा असं असं मी की करेल